भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती. बाबासाहेबांना आदरांजली वाहण्याचा, त्यांच्या स्मृतींना वंदन करण्याचा आणि त्यांच्या जीवन कार्यातून प्रेरणा घेण्याचा आजचा दिवस. बाबासाहेबांना सगळेच आपापल्या परीनं वंदन करतात, मात्र तरुणाईची बातच जरा न्यारी आहे. त्यामुळे यंदाच्या जयंतीला बाबासाहेबांना रॅपच्या माध्यमातून संगीतमय आदरांजली वाहायचं तरुणाईनं ठरवलंय आणि त्यासाठी पुढाकार घेतलाय Pudhari Newsनं. चला तर पाहूयात आमचा हा आंबेडकर जयंती स्पेशल प्रोग्राम JaiBhimRap अर्थात तरुणाईची भीमवंदना.
माझा भीम होता म्हणून मी आज आहे. माझ्या भीमामुळे स्त्रीला मान आहे. माझा भीम होता म्हणून मी आज आहे. माझ्या भीमामुळे घरदार आहे.
तर रॅप करण्याची प्रेरणा जी मला मिळाली आहे ती बाहेर गावचे जे आर्टिस्ट आहेत, Eminem, Snoop Dogg, Chris Brown आणि आपल्या भारतातले विवियन डिवाइन यांच्याकडून मिळालेली आहे.
तो मसीहा झाला बहुजनाचा राजा, राजा उद्धार केला त्याने गोरगरिबांचा. हा माझ्या माझ्या सांगत होता माझा बाबा आजा, खापर पंजा नसता डोक्यावर छप्पर जर तो जन्माला आला नसता. केला रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र, स्वतःचे त्यागून सुख दुःख केले पेनाचे शस्त्र, दिले आम्हा वस्त्र, भाग्य आमचे महान म्हणून बाबा झाले विश्वरत्न, परमपूज्य भारतरत्न.
आपण आपला आवाज खूप वेळ दाबू शकत नाही आणि ही रायटिंग ही अशी स्किल आहे की जी आपण लिहून आपण मांडू शकतो आणि रॅप पण ही अशी स्किल आहे जी आपण व्यक्त करू शकतो, म्हणून मला लिहावं असं वाटलं. आणि ॲक्च्युली मला लिहायला बोललो लिहू कसं, लिहायला जमत नाही होतं, पण एक प्रेरणा होती आणि <clears throat> स्वतःवरचा आत्मविश्वास, त्यामुळे मी बाबासाहेबांवरती रॅप लिहायला घेतलं. आधी हात थरथरत होते, काय लिहू कसं लिहू, पण नंतर जसं जसं लिहायला लागलो एक <clears throat> बोलतात ना ऊर्जा निर्माण झाली आणि जे लेखन पूर्ण करायचं होतं ते पूर्ण केलं.
दूर लोटल्या त्यांनी त्या पिढ्या पिढ्यांच्या व्यथा, मान उचलून वर जगायला शिकवलं आम्हा सगळ्यांना. तुला मला याला त्याला ज्याला हिला तिला प्रत्येकाला घटकाला समूहाला भारतातल्या जनतेला दिला समानतेचा हक्क समान दर्जा. अशा या महामानवाला कोटी कोटी प्रणाम.
मला माझा आवाज लोकांपर्यंत पोचवायचा होता आणि परिवर्तन करायचं होतं समाजाचं, इतर लोकांचं, आणि माणुसकी प्रत्येक माणसात रुजवायची होती, म्हणून लिहावंसं वाटलं.
निवडले होते सात.
मनोरंजनातून प्रबोधन हा पण एक त्यातला एक हेतू होता, मुद्दा होता. आणि व्यक्त होण्याचं जे खरं माध्यम आहे ते ह्यातूनच होतं. ॲज अ रॅपर मी स्वतः आणि आपल्या समाजासाठी काय करू शकतो याचं मी लिखाणातूनच मेन मुद्दा स्पष्ट करू शकतो, त्यासाठी लिहायला सुरुवात केलेली. गेली बारा वर्षे मी रॅप करतोय आणि बरेच मूवीज देखील केलेले आहेत. आणि एक वायब येते ना, त्या वायब येण्यासाठीच फक्त लिखाण केलेलं आहे. आणि मेन आपल्या मनातलं जे काय आहे सगळं साठा लोठा सगळं आपण रॅपमधून लिहू शकतो आणि मांडू शकतो आणि परिवर्तन करू शकतो. आणि रॅप हे असं माध्यम आहे ते कोणालाच अडवू शकत नाही आणि परिवर्तन होण्यापासून कोणाला रोखू शकत नाही.
माझा भीम होता म्हणून मी आज आहे, माझ्या भीमामुळे घेतो तो श्वास आहे. माझा भीम होता म्हणून मी आज आहे, माझ्या भीमामुळे खातो तो घास आहे. माझा भीम होता म्हणून मी आज आहे, माझ्या भीमामुळे घेतो तो श्वास आहे. ज्यांच्यामुळे लाखो घरांचा उद्धार झाला, दीनदुबळ्यांना जगण्याचा अधिकार मिळाला. कोटी कोटी अभिवादन त्या महामानवाला, ज्यांनी संविधान रूपी समतेचा अधिकार दिला प्रत्येकाला, या देशातल्या प्रत्येकाला. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, नमो बुद्धाय.